पंचवीस डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मूर्तीचं असणारं दहन केलं होतं आणि विषमतावादी व्यवस्था आणि मनूची असणारी व्यवस्था जी हिंदू धर्म आणि इतर धर्मामध्ये सुद्धा शिरकाव करून तिथेही जातीप्रथा आणि विषमतावादी व्यवस्था निर्माण करत होती त्याचा बदल झाला पाहिजे म्हणून असताना त्या व्यवस्थेचा त्यांनी अंत केला आणि संविधानामार्फत एक नवीन सामाजिक व्यवस्था या देशातल्या संतांच्या म्हणजे चारवकापासून बुद्धा बुद्धापर्यंत महावीरापर्यंत त्याच्यानंतर गुरुनानक कबीर रविदास एकनाथ जनाबाई तुकाराम आणि नामदेव संत यांच्यापर्यंत जी समतावादी व्यवस्था होती व्यक्तिवादी व्यवस्था होती त्याच्या आधारित असणारा राज्यघटना ही स्थापन केली आणि ह्या नव्या व्यवस्थेचा पुरस्कार झाला पाहिजे असा मी त्या ठिकाणी मानतो आहे काँग्रेस पार्टी असेल किंवा इथला असणारा भारतीय जनता पक्ष असेल अनेक राजकीय संघटना आहेत आर्य समाज असेल किंवा आर एस एस असेल या सगळ्यांनी सामाजिक दृष्टिकोनातून इन्क्लुझिव्ह सोसायटी म्हणजे सहभाग असणारी सोसायटी निर्माण करण्याची जबाबदारी जी घटनेने दिली होती किंवा इथल्या राज्यव्यवस्थेने स्वतःवरती घेतली होती व्यवस्था आजपर्यंत निर्माण करू शकले नाहीत काही जण भारत जोडो यात्रा असं काढतात आणि काही जण इतिहासाला अँटी मुस्लिम स्टँड घेऊन त्या ठिकाणी एकत्र येण्याचा प्रयत्न करतात पण या दोन्ही याच्यामध्ये या दोन्ही याच्यामध्ये कोणाला नाही कोणाला तरी वगळला जात आहे दलितांना तरी वगळल्या जाते आदिवासींना तरी वगळलं जाते ओबीसीना वगळल्या जाते किंवा मुस्लिम धार्मिक वेगवेगळे वेग ख्रिश्चन आहेत त्याच्यानंतर मुस्लिम आहेत यांना वगळल्या जाते अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे सामाजिक दृष्टिकोनातून इन्क्लुझिव्ह सोसायटी आणि त्याच्याच बरोबर एक देशाच्या पातळीवरती असणारा इन्क्लुझिव्हनेस हा जो निर्माण केला पाहिजे तो निर्माण होताना या ठिकाणी दिसत नाही तो उलट द्वेष भावना आणि त्याच्याच बरोबर जाती जातीमध्ये विभक्तपणा पुन्हा कसा येईल याच दृष्टीने प्रयत्न त्या ठिकाणी केला जातोय या सगळ्या संकल्पनेच्या विरोधात असणार वंचित बहुजन आघाडीने नागपूरला कस्तुजन पार्कवरती जाहीर मुक्ती दिन स्थापन साजरा हा आम्ही त्या ठिकाणी परिषद म्हणून करणार आहोत आणि इन्क्ल्युझिव्ह सोसायटी काय काय असणार सामाजिक पातीवरती आणि राष्ट्रीय पातीवरती सुद्धा याचा एक आराखडा आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत या नागपूरची जी आमची टीम आहे ती सगळी कामाला लागलेली आहे एका बाजूने ज्याला म्हणता येईल की विरोधाचा द्वेष आणि नॉन ट्रस्ट अशी असणारी सिट्युएशन जी निर्माण केली जात आहे त्याच्या विरोधामध्ये आम्ही असणारा विश्वास आणि ट्रस्ट या दोन गोष्टी निर्माण करण्याच्या असणाऱ्या पाठीमागे आहोत आणि त्याच दृष्टीने हा असणारा आम्ही कार्यक्रम नागपूरला पंचवीस तारखेला त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे आम्ही सर्व जनतेला असणारा अपील करतोय की त्यांनी पंचवीसच्या परिषदेला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी हजर राहून आपली उपस्थिती दाखवा माझं निवेदन संपलं सर अधिवेशनचा शेवटचा दिवस आहे आरक्षणाचे मुद्दे आरक्षणाबद्दल काही घडलेला दिसत नाहीये पुन्हा एक विशेष अधिवेशन घेणार अशा पद्धतीची माहिती मिळते आज वर्तमानपत्रामध्ये मी तेच वाचले की आ, स्पेशल अधिवेशन घेतलं जाईल आणि त्या स्पेशल अधिवेशनमध्ये आम्ही असा मराठा समाजाच्या संदर्भात आरक्षणाचा विषय मांडू असं म्हटलेलं आहे मी मागेही म्हटलं होतं शासनाने खरेपणाने सांगितलं तर मला वाटतं लोक ऐकतील खोटेपणा हा जर सरकारचा चालत राहिला तर कुठेतरी उद्रेक होण्याची शक्यता आहे याचा शासनाने गंभीर विचार करावा एवढंच फक्त आमचं म्हणणं आहे कायदेशीर असं नाही मी असं म्हणालो होतो की मराठा समाजाचं आरक्षण कशा पद्धतीने देता येईल याचा एक फॉर्म्युला आहे की जो आम्ही सत्तेवरती आलो तर आम्ही मांडू असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे आत्ता हे जे जातीजातीमधला असणारा संघर्ष जो लावण्याचा प्रकार चाललेला आहे मी त्या आम्ही तिथेच म्हणतोय की तुम्ही एक्सक्लुझिव्हनेस समाजामधलं जे आहे ते वाढवत वाढवत त्या ठिकाणी जात आहे आणि त्याच्यामुळे विश्वास हा कमी होत चाललाय अशी परिस्थिती आहे हा विश्वास एकदा तुटत गेला तर मग पुढे काय हा सगळ्यात महत्वाचा आहे आरागच एवढंच फक्त त्या ठिकाणी राहतं आणि म्हणून आम्ही म्हटलंय की ही परिषद आमची पूर्णपणे जी आहे ती विभक्तपणाच्या ऐवजी एकत्रित आपण कसं राहिलं पाहिजे एकत्रित कसं आपण हे केलं पाहिजे या दृष्टीने आम्ही असणारी ही परिषद त्या ठिकाणी घेतो आहोत

त्याच्यामुळे आमच्या आमचा वकील जे करेल ते आम्हाला मान्य आहे ना मी असं म्हणेन की आ, दोन हजार एकोणीस विधानसभाची निवडणूक आहे या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सगळे वेगवेगळे लढले त्याच्यापैकी सिंगल लार्जेस्ट पार्टी ही ही भारतीय जनता पक्षाची आधी त्याच्यामुळे असणारं मतविभक्त झाली की बीजेपीला फायदा होतो हे माझ्या दृष्टीने असणारं म्हणणं चुकीचं आहे कारण का एक इलेक्शन फेस करून आपण बघितलेलं आहे उलट त्या इलेक्शनमध्ये असणारा बीजेपीचंच फार मोठं नुकसान झालं असं मी त्या ठिकाणी मानतोय त्याच्यामुळे आपल्या समोर ती असणार एक उदाहरण असताना विभक्त लढणं म्हणजे बीजेपीला मदत करणं किंवा एकत्र लढणं म्हणजे बीजेपीला हरवणं ही जी थिअरी आहे ही थिअरी काही टिकत नाही असं मला वाटते त्या ठिकाणी ते मुळात माझं म्हणणं असं आहे की खासदारांना अधिकार आहे की ज्या सभागृहात ते बसतात त्या सभागृहामध्ये घुसखोर कसे आले हे माहिती देण्याचा असणारा अधिकार आहे मी आज जे काही सकाळी असणारं ऐकलेलं आहे त्यावरनं असणारं गृहमंत्री स्टेटमेंट देत नाहीत याचं कारण की सिक्युरिटी ही लोकसभेच्या अंतर आहे मी असं म्हणेन की नाईन्टीन नाईन्टी सिक्सपर्यंत हे स्टेटमेंट बरोबर होतं की पार्लमेंटची सिक्युरिटी ही लोकसभेची ल पार्लमेंटची सिक्युरिटी ही लोकसभेचे स्पीकर यांची होती याचं कारण की त्यावेळेस वॉच अँड वॉर्ड नावाचं असणारं एक डिपार्टमेंट होतं की जे डिपार्टमेंट पार्लमेंटची सिक्युरिटी त्या ठिकाणी बघत असे आणि हा सगळा स्टाफ लोकसभेत स्पीकरच्या अंडर असायचा अशी परिस्थिती आहे नाईन्टीन नाईन्टी सिक्समध्ये ह्या सगळ्यांनी निर्णय असा केला की वॉच अँड वॉर्ड ह्या स्टाफ बरोबरच त्यांचे अधिकार कमी केले आणि दिल्ली पोलीस यांचा स्टाफ त्या ठिकाणी वाढवलाय अशी असणारी परिस्थिती आहे जेव्हा तुम्ही दिल्लीचा स्टाफ आणलेला आहे तेव्हा दिल्ली पोलीस ही स्पीकरच्या अखत्यारीत नाही दिल्ली पोलीस ही गृहमंत्र्याच्या हाता हाताखाली आहे त्याच्यामुळे अधिकृतरित्याने स्टेटमेंट जर कोणी केलं पाहिजे तर स्पीकरने नाही तर ते असणारं स्टेटमेंट गृहमंत्र्याने आणि पंतप्रधानाने त्या ठिकाणी केलं पाहिजे त्याच्यामुळे सभागृहातल्या सदस्यांचा जो आग्रह आहे की कसं घडलं का घडलं याची माहिती सभागृहाला गृहमंत्र्याने किंवा पंतप्रधानांनी द्यावी ही त्यांची मागणी रास्त आहे कारण का पार्लमेंटची सिक्युरिटी ही दिल्ली पोलिसाकडे हँडओव्हर करण्यात आलेली आहे आणि दिल्ली पोलीस हे प्राईम मिनिस्टर आणि होम मिनिस्टरच्या अंडरखाली आहे अशी परिस्थिती आहे माझ्या अंदाजांना टिट फॉर टॅट हे होणारच त्याच्यामुळे तुम्ही असणाऱ्या संविधानिक परिस्थितीवर पदावरती बसल्यानंतर जी गरिमा तुम्ही दाखवली पाहिजे तुम्ही जर दाखवणार नसाल तर तुमची मिमळकरी केल्यात जाणार याच्याबद्दल हे नाही मी आता व्हाईस प्रेसिडेंट झालोय म्हणून मला कशाही पद्धतीने वागण्याचा अधिकार आहे हे चूक आहे ॲज अ वाईस प्रेसिडेंट त्याची जबाबदारी मोठी होते की त्यांनी प्राईम मिनिस्टरला आणि होम मिनिस्टरला डायरेक्ट केलं पाहिजे की काय वस्तू स्थिती आहे ती सभागृहाला आणून सांगा स्वतःची जबाबदारी आपण टाळणार आणि स्वतःची जबाबदारी टाळल्यानंतर ज्या सभागृहातल्या लोकांचं आयुष्य धोक्यामध्ये घालवलं तुम्ही त्यांनी एका आंदोलनामार्फत तुमची असणारी मिमिक्री केली तर त्याला तुम्ही असणार म्हणणार की संविधानिक पदावरती बसणाऱ्या माणसाची बदनामी केली केली आहे तुमची जबाबदारी का नाही पार पाडली हे पहिल्यांदा सांगा ना की पावर्स वाईस प्रेसिडेंट आहे म्हणजे वाईस प्रेसिडेंट आणि चेअरमन जे दोन्ही पद असताना तुम्ही तुमचे पावर जर एक्सरसाइज करणार नसाल तर तुमची मिमिक्री होणारच आहे पब्लिकली असे सोशलिस्ट बरेच बरेच येतात त्याच्यामुळे प्रत्येक सोशलिस्ट वरची कॉमेंट करण्याची गरज नाही मी, मी मागेही त्यावेळेस म्हणालो होतो की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना ते प्रपोजल आलं होतं आणि ते कुवेटच्या की दुबईच्या शेखचं असणार दोघांचं मिळून होतं असं माझी माहिती आहे त्यांनी अशी ऑफर दिली होती की आम्हाला नाहीतरी जकात हा भरावाच लागतो त्या जकाताच्या निमित्ताने जमा झालेली जी अमाऊंट आहे काहीतरी बारा हजार कोटीची असणारी ती अमाऊंट आहे ती अमाऊंट आम्ही असणार महाराष्ट्र शासनाला देतो महाराष्ट्र शासनाने धारावी डेव्हलप करावी पण त्यांच्या असणाऱ्या अटी होत्या त्याची पहिली अट अशी होती की धारावीतल्या लोकांना तुम्ही मिनिमम पाचशे स्क्वेअर फुटाच्या जागा दिल्या पाहिजेत आम्ही दिलेली अमाऊंट कमी पडत असेल अख्खी धारावी डेव्हलप करायला तर आम्ही ती वाढवू नाही देऊ पण त्या लोकां दुसरी आट होती त्या लोकांकडून तुम्ही काही घ्यायचं नाही त्याच्यामुळे असणाऱ्या ती स्कीम उद्धव ठाकरेने उद्धव ठाकरेच्या सरकारने सुद्धा स्वीकारली नाही आणि ती स्कीम या सरकारने सुद्धा स्वीकारलेली नाही त्याच्यामुळे इथे इंटरेस्ट हा जो आहे हा सगळ्यांचाच मला दिसतोय त्या धारावीच्या लोकांचाच फक्त इंटरेस्ट कोणाचा केंद्रबिंदू नाही एवढंच फक्त म्हणू शकतो मी आणखी एक माहिती अशी समोर येते की म्हणजे वर्तमानपत्रांमध्ये तुम्ही परमिट लोकसभेसाठी अजेंडा तीस जागा जागा मी जळगावच्या सभेमध्ये असं म्हणालो होतो की मिनिमम तीस जागेवरती बीजेपी निवडून येऊ नये

दे म्हणून म्हणूनच मी म्हणालो ना की त्यांनी तो जो प्लॅन असा आला होता की मी एकालाही डिस्प्लेस करणार नाही म्हणजे तो त्याचा व्यापार करत असेल किंवा मॅन्युफॅक्चरिंग करत असेल किंवा तो राहत असेल त्या सगळ्यांना तुम्ही रिहॅबिलेट करा अशा रीतीचं असणारा आहे पण आत्ताच्या मला ह्याच्यामधनं असं आहे धारावीच्या ह्याच्यामध्ये की उद्योगधंदा जे आहे तो उद्योगधंदा तिथनं शिफ्ट करण्याचं हे अजून डी पी प्लॅन डी पी प्लॅन न, न आल्यामुळे माझ्या अंदाजानं अधिकृतरित्याने आपल्याला त्याच्यामध्ये कॉमेंट करता येणार नाही ना पण डी पी प्लॅन एकदा आला की जिथे धारावीमध्ये जे उद्योग आहेत त्या उद्योगांचं रिॲबिलिटेशन तिथेच आहे की बाहेर आहे याचं मला वाटतं आपल्याला लक्षात येईल रिलीज जी आहे ते आपल्या मोबाईलवरती मला वाटतं येऊन जाईल एक दोन मिनटामध्ये हो पाठवलं चल थँक्यू मिलिंद तू कुवटचा होता।, होता हा होता। हा मग तिथले जे शेक आहेत म्हणजे कुवैठचे जे शेक आहेत रुलिंग हे आहेत कुवैत आणि दुबई असं मला तर दोन्ही ठिकाणचे शेकचं होतं आणि त्याचे तुम्ही जर शोधायला गेलात तर कॅबिनेट मिटिंग झालेली आहे चीफ सेक्रेटरीकडे असणारा तो प्लॅन पडलेला आहे त्याला एका एका दरम्यान तिथे मंजुरातही देण्यात आली होती पण का विड्रॉ झाली त्याच्यामधलं कळायला मार्ग नाही म्हणजे एग्रीमेंट पर्यंत आलं होतो फक्त त्याच्यामध्ये एवढंच होतं की टक्केवारी कोणाला मिळाली नाही